आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. नवरात्रोत्सवानिमित्त अंबरनाथच्या खुंटवलीतील जय भवानी पारंपरिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने तरुणाईला नशामुक्तीची शपथ देण्यात आली. यावेळी अंबरनाथमधल्या ड्रग्ज माफियांवर कारवाई करणाऱ्या पोलिसांचा सत्कारही करण्यात आला. या शपथविधीवेळी कल्याण मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही उपस्थिती लावली होती. अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष arvind walekar यांच्या जय भवानी पारंपरिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने खुंटवलीमध्ये दरवर्षी मोठ्या स्वरूपात नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. खुंटवली तसंच आसपासच्या भागातील दांडियाप्रेमी मोठ्या संख्येनं या उत्सवात सहभागी होत असतात. नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षी वाळेकर कुटुंबियांच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवले जातात. अलीकडच्या काळात तरुणाईमध्ये अंमली पदार्थांचं सेवन करण्याचं प्रमाण वाढलंय. कित्येक तरुण नशेच्या आहारी गेल्यामुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. या तरुणांना दिशा देण्यासाठी निखिल वाळेकर यांच्या संकल्पनेतून नशामुक्तीचा संकल्प करण्यात आला. मी अंमली पदार्थांचा सेवन करणार नाही, तसंच अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी प्रयत्न करेन, अशी शपथ यावेळी सर्वांना देण्यात आली. तसंच नशामुक्तीबाबत जनजागृती करणारे संदेश फलकही सर्वांचं लक्ष वेधून घेत होते.
सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष माननीय arvind walekar साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. यंदा देखील या navratri उत्सवाचं 38वं वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये 9 दिवस navratriचे आणि 365 दिवस सेवेचे, 9 रंग navratriचे आणि 9 संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असतील किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी गासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्यासमोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश काबीज केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला मी दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचं संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.